मित्रांनो, आपला आजचा विषय आहे नारी सुवर्णाविषयी संपूर्ण माहिती. आपल्या फॉलोअर्सनी खूपदा कमेंट केलेली की नारी सुवर्णाविषयी व्हिडिओ बनवा. मित्रांनो, नारी सुवर्णा हे बंदिस्तसाठी खूप प्रसिद्ध आहे किंवा 2 ते 3 पिल्लं देण्यासाठी देखील हे ब्रीड प्रसिद्ध आहे. बरेच लोक असं विचारतात की बंदिस्तमध्ये ही मेंढी चांगली चालते का? हो मित्रांनो, नक्कीच चालते. बंदिस्तमध्ये ही मेंढी चांगल्या प्रकारे वाढते किंवा आपण त्यांचं जर नियोजन योग्य प्रकारे जर केलं तर खूप चांगल्या प्रकारे आपण बंदिस्त मेंढी पालन करू शकतो. आपले चाऱ्याचे नियोजन किंवा खुराकाचे जे नियोजन जर चांगले जमले तर हे नक्कीच चांगल्या प्रकारे यशस्वी होतं. शेळीपालन किंवा मेंढीपालन ही दोन्हीही जर आपलं नियोजन जर चांगलं असेल तर नक्कीच यशस्वी बंदिस्तमध्ये होऊ शकतं. आपले व्हिडिओ पाहिल्यानंतर बरेच लोकांना असं वाटतं की यायला खरंच नारीला 2-3 पिल्लं होतात का? हो, नक्कीच होतात. आता आपल्याकडे ह्या व्हिडिओमध्ये ज्या समोर मेंढ्या दिसते त्या ह्या पहिल्याच वेताला ह्यांना 3-3 पिल्लं झालेले आहेत मित्रांनो. तर ह्या दुसऱ्याच्यानं गाभण आहेत. हे ब्रीड बंदिस्तमध्ये चांगल्या प्रकारे वाढतं किंवा हे सेट देखील होतंय. आपल्याला जर चांगल्या प्रकारे नियोजन जमलं तर हा व्यवसाय खूप चांगला आहे. बंदिस्तमध्ये मेंढीपालन किंवा शेळीपालन असेल कोणतंही करत असताना आपल्याला इतर ज्या मेंढ्या किंवा शेळ्या फिरताना ज्या चारा वगैरे खातात त्यांना ते पौष्टिक मिळत असतं. पण आपल्या ज्या बंदिस्त मेंढ्या असतात त्यांना जरा खुराकाची जास्त प्रमाणात गरज असते, कारण त्या बंदिस्त असतात. मेंढी हे ओला चारा असेल किंवा पूर्णपणे सुक्या चारावर देखील हे बंदिस्त मेंढीपालन यशस्वी होऊ शकतं, कारण शेळ्यांना बऱ्यापैकी शेलकी वैरण लागते किंवा चारा लागतो. पण मेंढ्यांना कोणत्याही प्रकारचा चारा असेल तर त्या चांगल्या आवडीने खातात. मग अगदी सुका जरी पूर्णपणे चारा असेल, मग तुरीचं बुसकाट असेल किंवा हरभऱ्याचं बुसकाट असेल किंवा मुरघास असेल, कोणत्याही चाऱ्यावरती त्या चांगल्या प्रकारे सेट होतात, त्या आवडीने देखील खातात. तर आपल्या ज्या व्हिडिओमध्ये समोर मेंढ्या दिसतात त्यांना आपण सकाळचा सुका चारा देतो.
दुपारच्या मध्य वेळेस त्यांना ओला चारा दिला जातो आणि सायंकाळी 5 ते 6 वाजता मुरघास दिलं जातं. ह्या तीन चाऱ्यावरती बघा मेंढ्या कशा तंदुरुस्त आणि फ्रेश वाटतायत. बंदिस्तमध्ये काय आहे मित्रांनो, थोडं खुराकावर आपल्याला जास्त नियोजन करावं लागतं. कारण काय आहे, बंदिस्तीला मेंढ्या आपल्या फिरत नसल्यामुळं त्यांना वेगवेगळ्या पौष्टिक चारा जास्त असा भेटत नसतो. त्यामुळे जे आपण त्यांना घालेल, खायला जे घालेल त्याच्यावरच ती सगळं अवलंबून असते. बंदिस्तमध्ये काय होतं, जास्तीत जास्त खुराकावर लक्ष का द्यावं लागतं, कारण त्या बंदिस्त असतात आणि कमीत कमी मेंढीला किंवा शेळीला कोणतीही असेल किंवा मेंढी किंवा शेळी त्यांना आपण 200 ते 250 ग्रॅम कमीत कमी खुराक दिला पाहिजे. कारण त्या बंदिस्त असल्यामुळं त्यांना इतर काही जास्त घटक बाहेरून मिळतील असं नसतं. मित्रांनो, आपला फार्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका कासेगाव या गावामध्ये आहे. मित्रांनो, आपल्या ज्या मेंढ्या आहेत त्या अगदी कमी खुराकामध्ये आणि थोड्याशा चाऱ्यामध्ये अगदी बघा कशा छान बनल्या आहेत. आपल्याकडे काही एवढा भारीतला किंवा भारीतला खुराक दिला जातो असंही काही नाही मित्रांनो. सकाळी आणि थोडासा संध्याकाळी आपण यांना मका देतो आणि गाभण असल्यावेळी थोडंफार गोळी आपण देतो, तरीही आपला फार्म चांगल्या प्रकारे यशस्वी झाला आहे. मित्रांनो, मी असेच नवीन नवीन व्हिडिओ वेळ भेटेल तसं बनवत जाईन. तुम्हाला नक्कीच आवडले तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच पहा. धन्यवाद.